वंचित बहुजन आघाडी सोलापूर जिल्ह्याच्या वतीने आज आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांची भेट घेण्यात आली आजच्या बैठकीमध्ये सोलापूर शहराचे आंबेडकरी चळवळीचे नेते रवी गायकवाड यांचा आज आदरणीय बाळासाहेब यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर पक्षप्रवेश करण्यात आला आजच्या या बैठकीमध्ये रवी गायकवाड यांचं आम्ही वंचित बहुजन आघाडीमध्ये सरसे स्वागत करतो या बैठकीसाठी आदरणीय बाळासाहेबांच्या बरोबर सोलापूरचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिकांबे सोलापूर जिल्ह्याचे सर्वच कार्यकर्ते उपस्थित होते आगामी काळातील सोलापूर शहरामध्ये होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका वंचित बहुजन आघाडी ताकदीने लढवणार आहे आणि या निवडणुकीच्या अनुषंगानं एक एक पाऊल आदरणीय सुजातदादा आंबेडकर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही टाकत आहोत निश्चितपणे भरघोस यश येणाऱ्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी मिळवेल त्याचाच एक भाग म्हणून आज रवी गायकवाड यांचा पक्षप्रवेश या ठिकाणी संपन्न झालेला आहे सोलापूर शहराबरोबरच सोलापूर जिल्ह्यामध्ये वंचितच्या वाढीसाठी वंचितच्या भविष्यातील वाटचालीसाठी यांच्या प्रवेशामुळे नक्कीच बळ मिळेल अशी आशा आहे आज रोजी तेरा तारीख तेरा नोव्हेंबर या दिवशी आपले महाराष्ट्राचे राज्याचे उपाध्यक्ष आश सौरंग सर व जिल्हा अध्यक्ष मडकंबे चंद्रकांत मडकंबे यांच्या उपस्थित राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आज मी प्रवेश केलेला आहे व त्यांच्या उप त्यांच्या हातून माझा सत्कार करण्यात आलेला आहे आणि दादा आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करणार आहे आणि आज मला फार आनंद होतो की मी आंबेडकर चळवळीतला एक नेता आहे आणि तांबेडकर चळवळीला असताना बाबासाहेबांच्या घराण्याची मी एक निष्ठा राहण्याची मी आज शपथ घातो आणि बाबासाहेबांच्या एक निष्ठेनं मी राहून बा चळवळीला उ उभारा देईन आणि सोलापूर शहराच्या येणाऱ्या महापालिकेमध्ये चांगल्या वंचित सेवा सत्ता होणार नाही याची मी खात्री आज तुम्हाला देऊ आणि ह्या ह्या उद्देशाने मी वंचितचं काम करणार आहे जय भीम जय भारत जय संविधान ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच बहुजन आवाज न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा